उपस्थित असलेली, म्हणजे आता सपोज बनी पहिले नाव लिहिते, तर तिने नाव लिहून ते कोण दुसऱ्याला पास ऑन करणार. ती स्वतः सगळ्यांची नावं नाही लिहिणार. म्हणजे तुमच्या टीममध्ये इन केस 10 मेंबर्स आहे, तर तुम्ही त्या 10 मेंबर्सला प्रत्येकी ते कोण पास करणार आणि जो तो व्यक्ती त्याचंच नाव लिहिणार आणि शॉर्ट फॉर्म मध्ये नावं लिहिणं अलाउड नाही. ओके, ओके, तुमचं पूर्ण, राईट? ओके, गेम क्लिअर आहे. भरत, पूर्ण नाव. येस. का रणनीती तुम्ही आखू शकता, पण शॉर्ट नेम्स अलाउड नाही.
पहिले कट केले का बघतो.
Okay, ready? Ready? Okay, 1.5 मिनिटाचा अवधी तुम्हाला सगळ्यांना दिला जाईल. तुम्ही ते शीट्स पास ऑन करू शकतात. तुम्ही ते शीट्स पास ऑन करू शकतात आणि याची काळजी घ्या की ती नावं क्रॉस आउट नाही होत. दुसरा व्यक्ती ते लिहित असताना ते जर पुसलं गेलं किंवा ते मेस झालं तर त्याला कन्सिडर केलं जाणार नाही.
एकावर एक नाव लिहू नका.
ओके.
बनी, नीट लिही.
एकावर एक नाही नाव शकत. मग तुम्ही तुमच्या कन्व्हिनियन्स अकॉर्डिंग जेवढी स्पेस आहे त्यातमध्येच नाव लिहायचं.
तू इकडे आहे.
या पुढच्या साईडलाच, फक्त पुढच्या साईडला. ओके, इंग्लिश आणि मराठी दोघंही अलाउड आहे. तुम्हाला हवं त्या लँग्वेजमध्ये तुम्ही लिहू शकता. ओके, ओके, गेम सगळ्यांना समजला आहे?
किती टाइम आहे? 1.5 मिनिट.
कोणत्याही language. Okay, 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 great. ह्याला अजून छान करण्यासाठी आपण एकच लँग्वेज यूज करूया, ती म्हणजे मराठी भाषेतच लिहायचं. ग्रेट, रेडी? गेम सगळ्यांना समजलेला आहे? Okay, one more time. Okay, मी जेव्हा हॅलो म्हणेल तुम्हाला सगळ्यांना हाय म्हणायचं. हॅलो. हॅलो. जरा जोरात. हॅलो.
हाय.
हे मी का केलं? कारण एवढ्या वेळ मी जे बडबडतोय ते तुम्ही ऐकताय हे मला कळावं यासाठी. ठीक आहे, तर लक्ष देऊन ऐका. दोघंही टीम्सला 1.5 मिनिटाचा टाइम दिला जाईल. जास्तीत जास्त नाव लिहायचे आहे आणि मराठीतूनच लिहायचे आहे.
आम्ही जरा दुसरीकडे आलोय, कोकणात आलोय, टीम कुणालकडनं, तर आमची कमी माणसं आहेत इथे आता, मग काय करायचं?
मग वेळ पण लिमिटेड आहे, वेळ पण लिमिटेड आहे, वेळ पण लिमिटेड आहे. Come on. नाही, जेव्हा आपण अटेंडन्स ऐकलं तेव्हा मला कुठेच असं वाटलं नाही की माणसं कमी आहेत. ओके, चलो. Okay, ready? Ready? Okay, प्रत्येकाने ज्याचं त्याचंच नाव लिहायचं आहे. You to pass on the cone आणि तुम्हाला तो शीट पण पास ऑन करायचं आहे. वेळ असणार आहे 1 मिनिट. वेळ रेड्यूस झाली आहे कारण की फेअर व्हावं त्यासाठी. ओके, सगळ्यांना गेम समजलाय? हो किंवा नाही मध्ये उत्तर द्या. सगळ्यांना गेम समजलाय? गेमसाठी तयार आहात? Team Ankita, can you make some noise? Team Kunal कुठे? Okay, on the count on 3, 2, 1, start. पटकन लिहायचं आहे, मराठीतच नाव लिहायचं आहे. मेहंदीनी स्पष्टपणे ते नाव वाचता आलं पाहिजे. ओके, हात थरथरताना बघू शकतो आपण इथे. ते नाव वाचता आलं पाहिजे, नाव वाचता आलं पाहिजे.
थरथरू नको, थरथरू नको.
थरथरायचं नाहीये, थरथरायचं नाही.
प्राजक्ता, थरथरते.
टीम आणि डिस्ट्रॅक्ट तुम्ही करू शकता, इतर टीमला तुम्ही डिस्ट्रॅक्ट करू शकता, पण ओके.
Okay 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 okay. आपण बघू शकतो मोठी टीम डिस्ट्रॅक्ट करताय. नाव. ओके
अरे कळते कळते, सिद्धार्थ प्रॉपर.
ए, असं नाही, असं नाही, असं नाही लिहायचं. ए, असं नाही, असं नाही, चांगलं असं नाही, असं नाही.
मी लिहू शकतो ना?
दिसलं पाहिजे, दिसलं पाहिजे, असं नाही लिहायचं.
अवधूत, थोडं मागे.
ओके, वेळ संपण्याआधी ऑर्डर दिली जाईल.
ए, असं नाही लिहायचं.
ओके
ए.
अरे चल रे.
ओके, तर टेक्निक वापरण्याचा प्रयत्न करता, छोटी आणि छोटी नावं वगैरे लिहा असं सांगितलं.
मेहंदीचो कोण माझ्या खिशात
ओके ओके.
ए, अरे नुसता श्री लिही, मराठी.
अरे म्हणजे या निमित्ताने ज्यांनी कधी कोण हातात नाही पकडला त्यांनाही कोण हातात पकडायला मिळालं. वाव.
लवकर लवकर घेतली.
ए चार झाली, चार. ए चार झाली तिथं, चार झाली.
आणि यातून हे कळतं की मेहंदी काढणं इतकं सोपं नाही.
चार झाली. अरे पटकन टाक दादा. लिही लिही लवकर कुणाल, एवढा वेळ.
हे वाचताच येत नाही यांचं. शी, यांचं वाचताच येत नाही आम्हाला.
ओके
शी, हे यांचे अक्षरच माहित नाही आम्हाला.
ओके, तुम्ही डिस्ट्रॅक्ट दिसता का
हे काय लिहिताय हे? शी.
का फार मला फार बोलतो.
क्या बात है.
ए लवकर लवकर लिहा.
अरे लवकर लिहा म्हणते. अरे नाही लिहिता येत ना.
Physical violence not allowed.
अरे पण मी काय म्हणतो, इंग्लिश नाही, मराठी.
Okay, yes,
Archana, Archana, okay. हे घे घे वहिनी, वहिनी घ्या. I think time संपलाय.
countdown बाकी आहे. 10 पासून काउंटडाऊन केलं जाईल. Come on, 10,
ए पुढच्या नाही घ्या कोणी. ए सिद्धू घे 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 सिद्धू लिहू.
9, 8, 7,
तुझं झालं पाहिजे.
6,
त्यांचे किती झालेत?
12 झाले म्हणून आम्ही इकडे आलो.
5,
नाही हो,
12 झाले.
4, 3,
आम्ही जिंकलोय हो, म्हणून मी इथे कॉन्फिडन्स आलोय.
एका गेमने डिसाईड नाही होणार.
2, 1, stop stop. दोघे टीमने थांबवायचं, दोघेही टीम्सने थांबवायचं आणि आपण ना दोघे, yes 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 yes, नाही नाही नाही, थांबा थांबा.
एका माणसाने दोन लिहिले.
दोघेही बोर्ड्स माझ्या हातात आहे.
सागर, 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 एका माणसाने दोन नावं लिहिली आहेत.
ओके ओके ओके, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक
एका माणसाने दोन नावं लिहिली आहेत. माझ्या समोर, माझ्या समोर. लिहिली, लिहिली, लिहिली.
अरे एक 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 खरं नाव आहे, एक टोपण नाव आहे.
मिनिट एक मिनिट एक मिनिट एक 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 मिनिट एक. वा वा वा.
अरे एक खरं नाव आहे, एक टोपण नाव आहे.
मला ना ऐका ऐका, hello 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 hello, when I say hello you say hello hello.
आपण जिंकलो बाबा.
Okay, ऐका ना ऐका ना, मी सांगतोय ना, मी बोलतोय ना गाईस. ओके, बघा वेळ दिला जाईल, आपण बोलूया, ठरवूया.
आपण जिंकलोय रे.
राईट?
अरे हे काय डिझाईन आहे?
ऐका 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 ना, ऐका, अरे ऐका रे, ऐका ऐका.
ही डिझाईन आहे. अरे ही डिझाईन आहे.
तर ना हे बघा याचे
आमचं अक्षर चांगलं आहे.
डिझाईन आहे, डिझाईन.
ओके, मी ऐकलेलं.
हे बघ, आमच्या इथे कोंबडी खातात, कोंबडीचे पाय नसतात त्याच्यावर, ते पाय आहेत त्याच्यावर.
Okay, all right. आता ना सगळ्यांनी दोन दोन पावलं मागे जा, आपण त्याचा निकाल लावूया, निकाल लावूया. ओके, मी कुणाल, येस, कॅप्टनचा विषय. ओके, तर सर्वात आधी आपण टीम कुणालची नावं रीड करूयात. मला टीम कुणाल मधनं एक रिप्रेझेंटेटिव्ह कॅप्टन if possible आणि टीम अंकिताकडनं कोणतरी एक मेंबर.
एक खूप सिम्पल, हे याचा फेअर रिझल्ट साठी एका त्रयस्थ माणसाला ही नावं वाचायला.
Yes, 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 great, great, yes.
इकडे, इथे, इथे.
Okay, okay, relax. मी ऐकलेलं इकडे गेम होईल, इथे युद्ध व्हायला लागलंय, नाही का? ओके, ओके. आणि कुरुक्षेत्रात जशी धूळ उडत होती तशी धूळ इथे पण उडते, तर ती उडायला नको म्हणून आपण जरा कमी मुवमेंट करूयात. आणि जसं माझ्या मित्रांनी सांगितलं, तर ते पण तुम्ही निवडून आणा, म्हणजे पटकन आपण
नाही, नाही, तुम्ही इकडे बाबांना सांगा.
ओके, ओके, बाबांना बोलूया, दोघी साईडने बाबांना बोलूया.
बाबांना नको, बाबांना नको, बाबांना नको.
ओके,
बाबा चिटिंग करू.
काका कुठे गेले काका? काका.
बाबा आले.
तर आपण
काका कुठे आहेत? काका कुठे आहेत? नाही, नाही, काका.
कुठलीच नावं माहिती नाही.
कोण काका?
तुझे बाबा.
पप्पा कशाला?
नाही, काकाच हवे, काकाच हवे.
दादा करतील ना. हे बघ, नाही, खरं शपथ.
तुम्ही काहीतरी
All right, all right, all right, all right, okay. काकांना मी पुढे, येस, दोघे. अच्छा, आता बरं, टीम कुणालची जी नाव आहे ती काका, okay, one by one, one by one करूया.
नाही, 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 बाबा नाही वाचायला.
टीम कुणालची जी नाव आहे ती बाबा वाचतील. ओके, तर तुम्हाला कोणतं कोणतं नाव वाचता येतं, सगळ्यांनी शांत राहायचंय फक्त.
आणि जेवढी नाव वाचली जातील तेवढी ग्राह्य धरली जातील.
ओके, तुम्हाला ह्यात नावं लिहिली आहेत, तर ती कोणती कोणती नावं तुम्हाला स्पष्टपणे वाचता येतात ते आम्हाला सांगा.
तृप्ती.
एक.
तृप्ती.
येस, एक झालं.
सिद्धार्थ.
दोन.
नाही, नाही, झालं.
तीन, तीन. हे
रेषा मारली.
कोणी प्रॉम्प्ट नाही.
बाजू बाजूला सगळ्यांनी.
चार. वा, पाच स्पष्ट लिहिलेलं आहे.
हे पार्थ.
पार्थनी पण छान नाव लिहिलेलं आहे, म्हणजे ऑल टोटल सहा नावं झाली आतापर्यंत.
पूजा नाही दिसत.
ए, कोणीतरी प्रॉम्प्ट केलं, पूजा वहिनी. कोणी प्रॉम्प्ट केलं?
पूजा नाही दिसत. वाचलं त्यांनी. मग आपण we should count it ना त्यांनी. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7. नाही, नाही, पण ते कुठेतरी नियरली कळतंय. ओके, सगळ्यांनी शांत राहायचं. Come on, next, next. सात नावं झाली आहेत ना आतापर्यंत? सात नावं. हे काय आहे? नाव तुम्हाला काय वाचता येते ते सांगा.
बरोबर आहे.
हे 8.
पण ना वाचलं की तुम्ही?
मग हे नाव पकडायचं की नाही हे तुमचा निर्णय. नाही पकडायचं. ओके.
संपला विषय, रुपेश मिसळ.
7 7 7 7 7. नेक्स्ट. ईश असं कोणाचं नाव आहे?
ईरा ईरा बरोबर
बरोबर आहे.
अरे ईश पण असू शकतो.
श वाचलं ना तुम्ही?
ईश पण असू शकतो.
मग हे नाव आहे इरा आहे. ते इरा म्हणून आपण पकडायचं की नाही? नाही ना? ईश, काकांनी सांगितलं ते नाव त्याचं ईश दिसतंय, मग ते पण नाही पकडूयात. आतापर्यंत 1 2 3 4 5 6 7 झाले.
अरे पण ईश पण नाव असू शकतो.
हा, आठ झाले, आठ. विजया, विजया, आठ झाले ना? आठ, नऊ.
उमा 9 आणि हे हे. ओके, तर ऐका ऐका, तर टीम कुणालकडनं टोटल आहे 9 9 9 9.
चला, नऊ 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 नऊ. नाही, ही नको.
Clap for Kunal. Team कुणालने 9 नावं लिहिली आहेत. So someone hold this. Okay, please, please.
आता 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 शांत बसा.
Okay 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 okay. आता 1 1 2 3
आता सुरू होईल.
आता खरी सुरुवात आहे बघा.
हा.
3 झाले, 3 नावं झालेली आहेत.
बाद.
दिसत नाही, दिसत नाही काका, दिसत नाही नाव. नाही, हे थोडं खूपच गडबड आहे, गडबड आहे, खूप गडबड आहे, खूप गडबड आहे. 4 5 6
आणि बाकी कळतच नाही.
7 झालेले आहेत. थांबा, थांबा, सगळ्यांना 8. आता थांबा, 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 wait, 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 wait. Decision झाला नाहीये, डिसिजन झाला नाहीये, डिसिजन झालं नाही, डिसिजन झाला नाहीये. Okay okay okay, I give the decision. Yes yes yes, ऐका ऐका.
ए नाही रे.
Okay, wait wait, let me give the decision. Me decision देऊ, मी डिसिजन देऊ.
ए डिसिजन, डिसिजन, डिसिजन.
अरे मी डिसिजन दिलाच नाही अजून, मी अजून डिसिजन दिलाच नाहीये. बघा, दोघी साईडनी काकांनी नावं वाचली, यात 8 नावं त्यांना.
नऊ. अरे नऊ होती मित्रा.
8.
अरे नऊ एक ना
Okay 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 okay.
आपल्याकडे किती ब्लॉक
Benefit of doubt, benefit of doubt.
नऊ नऊ नऊ.
जेव्हा जेव्हा आपल्याकडे अशी सिच्युएशन येईल जेव्हा बेनिफिट ऑफ डाऊट असेल तेव्हा एक डिसिजन घेतला जाईल. पुढे नाही नाही <laughs> तेव्हा बेनिफिट ऑफ डाऊट.
नाही नाही.
आणि नियरली कसं आहे की याच्यावरती कमी नाव आहेत पण ती स्पष्ट आहेत. ऐका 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 ऐका, याच्यावर स्पष्ट नाहीत पण जास्त नाव आहेत, राईट? तर ऐका, it is too much of confusion. मी माझा डिसिजन डिक्लेअर करतोय या गेमसाठी.
तू तरी सांग.
It's a tie, it's a tie, it's a tie, it's a tie.
ए नाही.
I don't want की पहिल्या गेम मध्ये हे नको व्हायला, पहिला काही नको व्हायला. ओके, पहिल्या मी काय म्हणतो, ऐका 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 रे, ऐका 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 रे, ऐका रे, ऐका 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 ऐका. ही मेहंदी तुम्हाला लागेल सगळ्यांना. ऐका, this is not the only game. हा एकच गेम नाहीये, पुढे भरपूर गेम्स आहेत.
हे नाही चिटिंग आहे, हे नाही चिटिंग आहे, चिटिंग आहे.
तुम्ही
हे नाही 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 चिटिंग आहे.
येस, म्हणून मग मी म्हटलं की दोघी साईडला cheating should not happen.
बोल
Yes, बघा
हे बघा,
नाही नाही
बघा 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 बघा.
ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा आहे. आम्हाला पुन्हा इलेक्शन करायचंय. दुसरा कोणाला तरी वाचायला द्या.
ओके, ईव्हीएम घोटाळा.
हो बरोबर आहे.
ओके, ऐका ना, मी काय ऐका ऐका, ऐका ऐका रे. Hello hello hello. Okay, मी काय म्हणतो,
Third umpire, third umpire, third umpire.
Third umpire.
Okay okay, चलो.
शांत बसायचं, कोणीच काही बोलायचं नाही.
ओके ओके, कोणत्या टीमचं जर कोण,
कोणी सांगू नका काही का, पहिलं आपलं सांगू नका. नाही नाही
okay, let's do it.
म्हणजे आमची 9 काउंट आहेत, तुमची 10 झाली तर जिंकाल.
Okay okay,
वाचताच येत नाही ते.
पहिलं नाव प्राजक्ता,
yes yes,
नाही येते. हा हा
दुसरं वाचता येत नाही, तिसरं अंकिता, हे चौथं वाचता येत नाही.
okay, दोन दोन
वा वा
हा श्री
तीन.
वा वा.
सुप्रिया नाही
नाही वाचत.
आहे आहे आहे, count count count.
count count
समज येतं, समज आहे. म्हणजे
Supriya count आहे, काउंट आहे,
काउंट काउंट.
ओके, टोटल किती झाले?
सुप्रिया काउंट आहे.
चार.
चार चार तीन ना.
ओके
हे पण नाही वाचता येत.
नाही नाही वाचताच येत नाही, काहीच येत नाही ते, वाचताच येत नाही.
हे पण मयुरी नाही, मयुरी
ओके, पाच झाले.
गिरीश. अरे
नाही.
आहे.
पाच पाच,
प्राजक्ता फेअर.
सहा सहा. Okay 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 okay
अरे आपल्या बाबांनी वाचले, त्यांना कुठे नाव माहिती होती, त्यांनी 9 वाचले.
okay
9. चला
okay
परत चला. अरे यार, हा चला, एक clear आहे, क्लिअर आहे सगळं.
okay
हा
Siddharth, Chetan, Neha,
okay okay okay
वा
Sonali, Parth, Pooja, Vijaya, Ira, Uma.
okay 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 okay.
अरे आम्ही ओळखत नाही.
मग री इलेक्शन मध्ये जिंकले आहे टीम कुणाल. Okay, let's go. पण मला काय वाटतं, this is not the only game आहे, पुढे पण अजून गेम आहे. As of now team Kunal he winning position मध्ये. ओके, ग्रेट ग्रेट. चला चला, the winner is team Kunal पहिल्या गेम मध्ये. ओके,
काय माहितीये का, पाहुणेत म्हणून आम्ही जिंकून दिलं असं म्हणायला काय हरकत नाही. ठीक आहे, जाऊ दे, आता काय बोलू शकत नाही. पाहुणेच आमचे, आम्ही नाराज नाही करू शकत. का आले तेवढे लांबून आमच्यासाठी आले ना.
okay, all right all right all right. पण मंडळी, या 4 दिवसांमध्ये एक नाही तर भरपूर गेम्स खेळले जाणार आहेत, तर त्या गेमसाठी तुम्ही ऍक्टिव्ह राहा. तुम्ही एक गेम जिंकला, definitely congratulation to you, but पुढच्या
थांबा थांबा थांबा.
नवरा आणि नवऱ्याने लिहायचं होतं का? नाही ना, म्हणजे नाही
तरी ऐका ऐका ऐका.
आमच्या
तरी फार ते नाव ग्राह्य धरलं नाही तरी 8 आहेत आमचे.
नाही नाही आता ओके ओके, क्लिअरली मला वाटलं
तरी 6 आहेत. तरी नाव कॅन्सल केला तरी
be careful, be careful, be careful. Yes yes, relax, relax. नाही नाही नाही, रिलॅक्स. ओके ओके, जेव्हा मी हॅलो म्हणेल तुम्ही हाय
तुमच्या ओनरचे हात भरले, हात भरले तिचे.
hello hello, everyone everyone, come on come on, ready? जिंकल्यामुळे त्यांना 100 पॉईंट्स मिळाले. ओके, तर टीम कुणाल 100 पॉईंट्सनी त्यांचा अकाउंट त्यांनी उघडलेला आहे. असं विचारलं गेलंय की आणि ते छान लुक पण दिला गेलाय. ओके, तरी रफली अजून <laughs> अजून टीम अंकितानी त्यांचं अकाउंट उघडलेलं नाहीये.
म्हणजे 0.
ओके, म्हणजे त्यांचा करंट स्कोर आहे 0.
नाही, मी जस्ट
Okay, all right, okay, हेच ऐकायचं होतं, पण काही हरकत नाही. गेम जसं पुढे जात जाईल तसं स्कोर दोघीकडे फ्लक्च्युएट होतील. ओके, पुढच्या गेमसाठी सगळे रेडी आहात? ओके, केअरफुली ऐका what is the game. Okay, so या पूर्ण लोकेशनमध्ये जेव्हा स्टार्ट सांगितलं जाईल तेव्हा.